नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, भाद्रपद महिन्याला सुरुवात झाली आहे. भाद्रपद महिन्यामध्ये सर्वांच्या घरामध्ये लाडके गणपती बाप्पा येत असतात आणि आपण सुद्धा लाडके गणपती बाप्पांचं अगदी विधिवत जे स्वागत आहे ते करत असतो. मग असंच भाद्रपद महिन्यामध्ये जी गौराई आहे ती सुद्धा 3 दिवस सर्वांच्या घरी येत असते. अगदी पाहुणी म्हणून राहणारी गौराई आपण तिच्यासाठी अगदी थाटामाटामध्ये सगळ्या गोष्टी, डेकोरेशन, सजावट, फराळ करत असतो. गौराई म्हणजे साक्षात पार्वतीचं रूप. म्हणजे अनेकांच्या घरी 2 गौराई येत असतात, अनेकांकडे एक एक येत असते, पण सहसा सगळ्यांच्या घरामध्ये जे गौराई आहेत त्या दोघी येतात. दोघी म्हणजे साक्षात एक पार्वती माता आणि दुसरी म्हणजे विष्णूंची पत्नी महालक्ष्मी येत असते आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे बाळ आहेत ते सुद्धा येत असतात. आपण सुद्धा आपल्या घरामध्ये त्यांचं अगदी थाटामाटात जे स्वागत आहे ते करत असतो. कशाची कमतरता राहू नये यासाठी प्रत्येक स्त्री सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या करत असतात. मग यावर्षी शुभ मुहूर्त काय, यासोबत जे पूजन आहे ते कसं करावं, ज्या लक्ष्मी आहेत त्यांना घरात कसं घ्यावं याची संपूर्ण माहिती, अगदी नैवेद्यसुद्धा काय याची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. भाद्रपद महिन्याच्या ज्येष्ठ नक्षत्रावर ज्या ज्येष्ठ गौरी आहेत त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आता ज्येष्ठ आणि कनिष्ठ अशा 2 असतात, पण ज्यांच्याकडे प्रथा आहे त्यांच्याकडे 2 असतात आणि अनेकांच्या घरात जी एक गौरी असते ती असते. आता आमच्या घरामध्ये ज्येष्ठ आणि कनिष्ठा म्हणजे पार्वती आणि माता लक्ष्मी या दोघीसुद्धा आमच्या घरात येत असतात. तुमच्या घरात जशी प्रथा असेल तशी. मग आपल्याला त्या दिवशी काय करायचं, तर आपल्याला ज्या दिवशी आता 3 दिवस असतात, मग पहिल्या दिवशी काय असतं तर गौरी आवाहन असतं, म्हणजे आपण गौरींना घरात आणतो. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असतं आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असतं. असं 3 दिवस असतं. मग आता आपण ज्या दिवशी गौरी घरात आणणार आहोत किंवा ज्या दिवशी आपण गौरी बसवणार आहोत तो दिवस म्हणजे 31 ऑगस्ट. मग आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपलं अंगण स्वच्छ झाडायचं आहे, अंगणामध्ये सुंदर छोटी अगदी मोठी तुम्हाला जशी शक्य असेल तशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर ज्या गौरी आपण ठेवून दिलेल्या असतात त्या गौरी आपण जे मुखवटे आहेत ते काढायचे आहे. त्या मुखवट्यांना स्वच्छ पुसायचं आहे. पुसल्यानंतर आपल्याला एका टोपल्यामध्ये गहू घ्यायचे आहे आणि एका टोपल्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर ज्येष्ठ गौरी जी गव्हाच्या ह्याच्यात ठेवायची आहे आणि जी कनिष्ठ गौरी आहे ती आपल्या तांदूळाच्या जी पाटी आपण ठेवली आहे टोपलं त्यात ठेवायची आहे. त्यानंतर त्या गौरींना आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, दिवे लावायचे आहे, दोघींसाठी 2 निरांजना लावायचे आहे किंवा तेलाच्या समाया लावायच्या आहे. त्यानंतर दोघींसाठी 2 वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, साखर घ्यायचं आहे, फुलं घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यांचं विधिवत पूजन करायचं आहे. ते देवाच्या समोर पाटावर मांडून ठेवायचे आहे. म्हणजे आपल्याला हे गौरी आणायच्या दिवशी सकाळी करायचं आहे. त्यानंतर गौरीचं विधिवत पूजन करायचं आहे, नमस्कार करायचे आहे. आता त्यानंतर वेळ येते ती म्हणजे आपण जिथे लक्ष्मी बसवणार आहोत म्हणजे गौरी बसवणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. अगदी सुंदर जसं तुमच्याकडून शक्य असेल तसं डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशन केल्यानंतर अगदी तुम्ही जर नवीन साड्या आणल्या असतील तर त्या नवीन साड्या त्या गौराईच्या कोठीमध्ये आधी जे तांदूळ, गहू तुमच्याकडे जेही भरतात ते भरून घ्यायचं आहे. त्यानंतर गौराईंना साड्या नेसून घ्यायच्या आहे. सगळं डेकोरेशन करून ठेवायचं आहे. आता शुभ मुहूर्त काय, तर 3:30 पासून 5:30 पर्यंत या वेळेमध्ये शुभ मुहूर्त आहे. मग त्याच वेळेमध्ये आपल्याला घरामध्ये गौराई आणायची आहे. मग आपल्याला त्याच वेळेमध्ये जी गौराई आहे ती घरात आणायची आहे. मग आता गौराई कशी घरात आणायची, तर तुमच्याकडं जे अंगण आहे त्या अंगणामध्ये आपल्याला जी तुळशी वृंदावन आहे ते घ्यायचं आहे. तुमच्या गॅलरीत असेल तर अगदी तुम्हाला बाहेर नेऊन ठेवायचं आहे. जागा नसेल तर अगदी थोडी जागा असेल तरीही चालेल, आपल्याला तिथे ते ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर आपल्याला तुळशी वृंदावनजवळ आता घरामध्ये सवाष्णी असेल तर तुम्ही दोघींनी घेऊ शकतात, एकटी असेल तरीही चालेल. मग आधी सर्वात प्रथम तुम्हाला जेव्हा तुम्ही गौरी बाहेर घेऊन जाणार आहात त्यावेळेस आधी तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या तिथं मापटं असेल किंवा एखादा ग्लास असेल किंवा तांबे असेल, काही असेल तर तुम्हाला ते गव्हाने भरून घ्यायचं आहे किंवा तांदूळाने भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेही शक्य असेल ते खाली एखादा कापड टाका, त्यावर स्वस्तिक काढा आणि तो जो तांब्या, ग्लास असेल किंवा मापटं असेल ते तांदळाने भरून घ्या. त्यानंतर जो दरवाजा आहे तो सुद्धा सुशोभित करायचा आहे शक्य असेल तर या दिवशी. त्यानंतर आपल्याला तुळशी वृंदावनजवळ बसायचं आहे. एखादी सुहासिन असेल तर आपल्याला त्या तुळशीला हळदी कुंकू द्यायचं आहे. परत आपल्याला गौरीला हळदी कुंकू लावायचं आहे. सुवासिनी असेल तिला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. ती तुम्हाला लावेल, तुम्ही तिला लावा. त्यानंतर ज्या गौराई आहे त्या चेंज करायच्या आहे. म्हणजे तुमच्याकडे जर ज्येष्ठ गौरी असेल तर तुम्ही त्यांना कनिष्ठ गौरी द्या आणि त्यांना तुम्ही ज्येष्ठ गौरी द्या. असं करून तुमच्या ज्या लक्ष्मी आहेत त्या बदलायच्या आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजामध्ये यायचं आहे. मुख्य दरवाजात आल्यानंतर घरामध्ये जे व्यक्ती असेल त्यांना सांगायचं आहे की ताट आणि चमच्याने किंवा तुमच्याकडे काही ढोल वगैरे ते वाजवायला लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही जे ताट घेतलेलं असेल त्या ताटाने जो मापटा आपण ठेवलेला आहे ते मापटं दोन्ही लक्ष्म्यांनी किंवा हातात तुमची एखादी सोबत जी स्त्री असेल तिने किंवा तुम्ही एकटं असेल तरीही चालेल, मग ते तुम्हाला त्या ताटाने लोटायचं आहे. आणि नंतर घरात जी ही व्यक्ती आहे त्यांनी म्हणायचं आहे लक्ष्मी आली, कशाच्या पावलाने आली, तुम्ही सांगायचं सोन्या चांदीच्या पावलाने आली. लक्ष्मी आली, कशाच्या पावलाने आली, लक्ष्मी धनधान्याच्या पावलांनी आली. लक्ष्मी आली कोणाच्या कशाच्या पावलाने आली, गोराढवराच्या पावलांनी आली. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली, लक्ष्मी सोन्या चांदीच्या पावलांनी आली, असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी गौराई आहे ती घरात घ्यायची आहे. घरात घेतल्यानंतर आता तुम्हाला जे मुखवटे आहेत ते अगदी व्यवस्थित सुंदर शांततेपणे लावून घ्यायचं आहे. लावल्यानंतर अगदी तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे ते लावले की नाही. लावल्यानंतर परत धूपदीप लावायचा आहे. आधी रांगोळी आपण काढलेली असणार आहे, धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आरती करायची आहे. तुमच्याकडं भाकरीचा भाजीचा नैवेद्य असेल तो दाखवायचा आहे. आमच्याकडे या दिवशी पेढ्यांचा नैवेद्य असतो, मग आम्ही पेढे आणतो आणि पेढ्यांचा नैवेद्य दाखवतो. तुमच्याकडे या दिवशी ज्याचाही नैवेद्य असेल तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे गौरीपूजन. मग या गौरीपूजनच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर जे दिवे आहे ते अखंड लावून ठेवायचे आहे. 3 दिवस आपल्याला दिवे विजता कामा नये याची विशेष काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्या आंघोळ झाल्यानंतर परत देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. या दिवशी अनेकांच्या घरी संध्याकाळी स्वयंपाक असतो. तुमच्याकडे संध्याकाळी पुरणाचा स्वयंपाक असेल चालेल, सकाळी जोही नैवेद्य असेल तो तुम्हाला दाखवायचा आहे. आता या दिवशी आमच्याकडे सकाळी आपण जो फराळ करतो अगदी करंज्या, पुऱ्या, साटोऱ्या, लाडू अनारसे जे असतात त्याचा आमच्याकडे या दिवशी सकाळी नैवेद्य असतो. मग आम्ही तो नैवेद्य सकाळी दाखवतो आणि दुपारी आमच्याकडं पूर्णावरणाचा स्वयंपाक असतो. मग या पूर्णावरणाचा स्वयंपाक तुमच्याकडे असेल तो करायचा आहे. 16 दिवे आहे ते करायचे आहे, पिल्ल्यांचे 8-8 दिवे करायचे आहे. त्यानंतर पूर्णाचा पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. कढी, वरण, भात, कोशिंबीर, त्यासोबत 16 भाज्या असतात. मग 16 भाज्या तुम्ही वेगवेगळ्या करणार का? नाही. मग ज्या पालभाज्या आहेत त्या एकत्र करा, ज्या फोडभाज्या आहेत त्या एकत्र करा आणि ज्या शेंगा आहेत, गवारची शेंगा, वालाच्या शेंगा, ज्याही शेंगाचा प्रकार आहे तो एकत्र करा. अशा मिळून तुम्हाला 16 भाज्या तयार करायच्या आहे, पंचामृत तयार करायचं आहे आणि त्यानंतर परत देवीची आरती करायची आहे, काडवातीची आरती करायची आहे, देवीची आरती करायची आहे आणि त्यानंतर परत देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य देवीसमोर तसाच झाकून ठेवायचा आहे. आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन. मग विसर्जनच्या दिवशी सुद्धा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, अंगणात सुंदर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर देवीच्या समोर सुद्धा आपल्याला रांगोळी काढायची आहे. दिवे विसणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर विसर्जन. आता विसर्जनाचा जो शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्तावर आपल्याला विसर्जन करायचं आहे. पण आता अनेकांच्या घरी या दिवशी सुद्धा नैवेद्य आरती करतात, आमच्याकडे सुद्धा करतात, पण आमच्याकडे सकाळी लवकर नैवेद्य आरती करतात. या दिवशी आमच्याकडं जी खीर आहे कानोल्याची ते खीर तयार करतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे ज्याचा नैवेद्य असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे. परत या दिवशी तुम्हाला आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आमच्याकडे या दिवशी ओटी भरतात. तुमच्याकडे जर गौरी पूजनच्या दिवशी ओटी भरत असेल अतिशय उत्तम, नसेल तर आमच्याकडे या गौरी विसर्जनच्या दिवशी ओटी भरतात. मग खण घ्यायचा आहे, त्यानंतर पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे, त्यानंतर जे वटीमध्ये साहित्य लागतं ते साहित्य घ्यायचं आहे, 50-100 रुपये घ्यायचे आहे. आणि त्यानंतर दोन्ही देवींची म्हणजे पार्वती मातेची आणि महालक्ष्मीची ज्येष्ठा कनिष्ठाची ओटी भरायची आहे. तर ओटी भरताना दोघींच्या ज्या ओट्या आहेत त्या वेगवेगळ्या भरायच्या आहेत. ओट्या भरताना दोघींना अखंड जे नारळ आहे, म्हणजे पाणी असलेलं नारळ आहे ते सुद्धा आपल्याला त्या ओटीमध्ये टाकायचं आहे. फळ असेल तुम्ही फळसुद्धा टाकू शकतात आणि तुम्हाला त्यांनी ओटी भरायची आहे. त्यानंतर ओटीला हळदी कुंकू व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. ज्या राशी असतात त्या राशीमध्ये तुम्हाला अगदी 50-100 रुपये शक्य असेल तर त्या राशीमध्ये ठेवायचं आहे आणि माता गौरीला, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. तिला सांगायचं आहे, माझ्या घरामध्ये धन धान्य अखंड राहू दे, माझ्या घरामध्ये कशाची कमतरता राहू दे नको, तुझा अखंड वरदहस्त माझ्यावर राहू दे, अशीच पुढच्या वर्षी आमच्या घरात लवकर ये. आणि त्यानंतर अक्षदा घेऊन आपल्याला जोही देवीचा मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर गौरीवर अक्षदा टाकायची आहे आणि त्यानंतर जी गौरी आहे थोडीशी हलवून द्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुमच्याकडे अनेक बायका हळदी कुंकवाला येतील, तुम्ही सुद्धा अनेकांकडे हळदी कुंकवाला जाऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गौरी पूजन घरच्या घरी करायचे आहे. बघा, अशा प्रकारे जर आपण गौरी पूजन केलं तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी अखंड राहणार आहे. आपल्या घरामध्ये कशाची कमतरता राहणार नाही. गौरी आणि माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त जर आपल्या घरात राहिला तर साक्षात माता पार्वती म्हणजे अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी म्हणजे आपल्याकडे जर पैसा, धन धान्य, संपत्ती अखंड राहणार आहे. मग त्यामुळे आपल्या घरात जर गौरी येत असेल तर तुम्ही अगदी विधिवत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी जे पूजन सांगितलं ते पूजन तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.